काल 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या बार्शी तालुक्यामध्ये बार्शी vidhansabha मतदारसंघाची निवडणूक पार पडली आणि सर्वांनी अतिशय शांततेमध्ये आपलं मतदान केलेलं आहे. मतदानाचा अधिकार सगळ्यांनीच बजवावा हा संदेश दिला गेला होता आणि त्याप्रमाणे सर्वांनीच मतदान केलेलं आहे अतिशय शांततेमध्ये. मी पण मतदान केलेलं आहे. बार्शी vidhansabha मतदारसंघातील उमेदवार माजी मंत्री दिलीप सोपल आणि आमदार राजाभाऊ राऊत यांचं राजकीय भवितव्य या मतदान यंत्रात बंद झालेलं आहे. 23 तारखेला आपल्या बार्शी तालुक्याला मिळणार आहे कलाटणी. 2024ची निवडणूक ही बार्शी तालुक्याला ठरणार आहे एक टर्निंग पॉइंट. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. जो जीता वही सिकंदर, किसका क्या है मुकद्दर. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या बार्शी तालुक्याची निवडणूक अत्यंत शांततेत पार पडलेली आहे आणि या बार्शी vidhansabha मतदारसंघाचे उमेदवार माजी मंत्री दिलीप सोपल आणि आमदार राजाभाऊ राऊत यांचं राजकीय भवितव्य या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बंद झालेलं आहे. 23 तारखेला कळेल कोणाच्या वरती किती विश्वास या मतदारांनी ठेवलेला आहे ते, आणि ही एक कलाटणी देणारी निवडणूक ठरणार आहे. एकूणच मतदानाचा आकडा पाहिला तर काल बार्शी vidhansabha मतदारसंघातील एकूण 73.13% मतदारांनी मतदान केलेलं आहे. म्हणजेच 2,46,823 मतदारांनी आपलं मतदान केलेलं आहे. त्यामध्ये 1,29,322 पुरुष मतदार होते, तर 1,17,484 स्त्री मतदार होत्या आणि इतर 18 मतदार होते. असे एकूण 2,46,828 मतदारांनी मतदान अतिशय शांततेमध्ये पार पाडलेलं आहे. आज म्हणजे काल दिवसभरात किरकोळ वादाचे प्रसंग जर टाळले तर अतिशय शांततेत आणि उत्साहामध्ये हे मतदान यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. ही निवडणूक गेल्या 5 वर्षात विविध सत्ता केंद्र ताब्यात घेणारे आमदार राजाभाऊ राऊत यांच्या राजकीय भविष्याची आणि 4.5 दशके राजकीय वाटचाल करणारे माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या राजकीय भवितव्याची ही निवडणूक ठरणार आहे का, हा प्रश्न आहे. आपण पाहिलं होतं की भगवंत स्टेडियमवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार राजाभाऊ राऊत यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतलेली होती. त्याचप्रमाणे पांडे चौकात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतलेली होती आणि त्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोपांच्या तोफा डागल्या गेल्या, हे आपण सर्वांनीच ऐकलेल्या होत्या.
आता ही जी निवडणूक आहे ती मतदारांनी कोणत्या मुद्द्यांवरती आपलं मतदान केलेलं आहे या मुद्द्यांची आज आपण चर्चा करणार आहोत. या निवडणुकीत मतदारांनी उमेदवाराच्या वयोमानाचा विचार केला आहे का? या निवडणुकीत मतदारांनी पक्षाचा विचार केला आहे का? आमदार राऊत यांनी पक्षबदल केला अचानक, तो पक्षबदल त्यांना महत्वाचा किंवा सोयीचा ठरला आहे का राजकीयदृष्ट्या? या निवडणुकीत मतदारांनी सार्वजनिक विकास कामांचा विचार केला आहे का? तसेच या निवडणुकीत राज्यात किंवा केंद्रात कोणाची सत्ता येईल, कोणता पक्ष येईल याचाही विचार मतदारांनी केलाय का? हाही महत्वाचा मुद्दा आहे. या निवडणुकीत मतदारांनी लाडकी बहीणसह इतर लोककल्याणकारी योजनांचा प्रभाव मनावर ठेवून मतदान केलेलं आहे का? या निवडणुकीत पक्षफोडीचा निर्णय महत्वाचा मानला आहे का मतदारांनी? बार्शी vidhansabha मतदारसंघात लढत दुरंगी आहे, ती म्हणजे ठाकरे सेना आणि शिंदे सेना. तर मतदारांनी कोणत्या सेनेवरती विश्वास ठेवलेला आहे, ठाकरे सेना का शिंदे सेना? या निवडणुकीत भ्रष्टाचार आणि गुंडगिरीला मतदारांनी महत्त्व दिलं आहे का? या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली माघार किंवा गप्प बसून दिलेला संदेश मराठा मतदारांना महत्वाचा ठरलेला आहे का? या निवडणुकीत हिंदुत्ववादाचा मुद्दा प्रभावी ठरला आहे का? या निवडणुकीत अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे मुस्लिम मतदारांनी महायुतीला मतदान केलं आहे का? तसेच या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला मतदारांनी कितपत स्थान दिलंय? या निवडणुकीत उभारलेल्या 5 मुस्लिम उमेदवारांना मतदारांनी कितपत दखलपात्र मानलंय? अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुकीत कोणत्या उमेदवाराने जास्तीत जास्त लक्ष्मी दर्शन दिलंय असं तुम्हाला वाटतं? या निवडणुकीत कोणत्या नेत्याचं किंवा कोणत्या उमेदवाराचं भाषण हे मतदारांना विचार प्रवृत्त करायला ठरलंय? तसेच महत्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुकीत खासदार ओमराजे निंबाळकरांची भूमिका कितपत महत्वाची ठरलेली आहे? या निवडणुकीत लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या विरोधातील परिवर्तनाची लाट कायम राहिलेली आहे का? काय वाटतंय? या निवडणुकीत दुरंगी लढत झाल्याचा फायदा नेमका कोणाला झालाय, काय वाटतंय? या आणि अशा सर्वच प्रश्नांची उत्तरं आपल्या सगळ्यांनाच 23 नोव्हेंबरला मतमोजणीनंतर मिळणार आहे.
तत्पूर्वी या प्रश्नांच्या उत्तरांचे अभिप्राय किंवा प्रतिक्रिया आपण माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या सर्व मुद्द्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे बार्शी vidhansabha मतदारसंघाचा निकाल असेल. 23 नोव्हेंबर रोजी या निवडणुकीच्या निकालाचे विविध पैलू मांडणारे विश्लेषण आपण माझ्या Barshi Today YouTube चॅनलवरती बघू शकता आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.